News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भैय्या! संघर्षाची मशाल पेटली, किरण काळे शिवसेना पुन्हा उभारणार. स्वर्गीय अनिलभैय्या राठोड यांचे स्वप्न सत्यात उतरवणार, किरण काळेंचा निर्धार. हिंदू धर्मरक्षक शिवसेनेचे दिवंगत नेते स्वर्गीय अनिलभैय्या राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्त आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शहर प्रमुख किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शिवालय येथे शिवसैनिकांनी अभिवादन करत शिवसेना संघटना बळकट करण्याचा निर्धार केला. यावेळी काळे यांनी स्वतः अनिलभैय्या राठोड यांचे विचार पुढे नेत भक्कम आणि संघटित शिवसेना उभी करण्याचा संकल्प व्यक्त केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं शहर प्रमुख पदाची जबाबदारी घेतल्यानंतर काळेंनी आजपासून संघटनात्मक कामांना अधिकृत सुरुवात केली. यावेळी जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेनेचे राज्य महासचिव विक्रम राठोड, डॉक्टर श्रीकांत चेमटे, किरण बोरुडे, महावीर मुथ्था, स्मिता अष्टेकर, मनोज गुंदेचा, विलास उबाळे, उषा भगत, शैला लांडे, शंकर आव्हाड, किशोर कोतकर, आकाश आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिलभैय्या राठोड यांची 75वी जयंती आहे. काय की वर्षभरामध्ये कुणी कुठं जरी असलं पण तो अनिल भैयांचा जो प्रेमी आहे तो आज या ठिकाणी शिवालयामध्ये येत असतो, नतमस्तक होत असतो. आज आम्ही या ठिकाणी सगळे शिवसैनिक अनिल भैयांना अभिवादन करण्यासाठी जमलोय. एक दोन दिवसांपूर्वी माझ्यावरती पक्षानं शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. खरं तर आज भैयांना या ठिकाणी आम्ही अभिवादन करतोय आणि भैयांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतोय, भैयांना साकडं घालतोय की या शहरामध्ये ज्या पद्धतीने भैयांनी काम केलं त्याच पद्धतीनं गोरगरिबांची, इथल्या प्रत्येक घटकाची, समाजातला जो जो म्हणून आहे त्या सगळ्यांची सेवा करण्याची शक्ती जी आहे ती आम्हाला आज या शिवालयाचं जे शक्तिपीठ आहे भैयांचं, जिथं बसून भैयांनी काम केलं त्यातून निश्चितपणानं मिळेल. भैयांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला सुरुवात करतोय. पुढचे 3 दिवस अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेत. आज स्नेहालयामध्ये या ठिकाणी 1000 विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी शहर शिवसेना करतीये. त्याचबरोबर दुसरा कार्यक्रम जो आहे तो सावली सेवाभावी संस्थेमध्ये त्या ठिकाणी खाऊ वाटप, फळ वाटप हा वंचित घटकातल्या आपल्या विशेष मुलांसाठी त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचबरोबर 14 तारखेला कृष्णधामच्या समोर जी सनातनी साक्षी गोशाळा आहे त्या ठिकाणी चारा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. या माध्यमातून एक सामाजिक संदेश जो आहे, कारण भैयांचं एक ब्रीदवाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण हे जेव्हा येईल तेव्हा ते, पण इतर समाजकारण त्यांचं अखंड सुरू राहायचं. तर भैयांच्या प्रेरणेनं आम्ही सुद्धा तोच कार्यक्रम जो आहे तो पुढे घेऊन जायचं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मला विश्वास आहे की भैयांना अभिप्रेत असणारी जी शिवसेना आहे तशाच पद्धतीनं एकदम मजबूत पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही उभी करू आणि पुन्हा एकदा या अहिल्यानगर शहरामध्ये भगवा जो आहे तो दिमाखात फडकताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल असा विश्वास आज भैयांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो सगळेजण.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.